नमस्कार मंडळी, मी Mahesh Holgir घेऊन आलेलो आहे आज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी. शिक्षक पात्रता परीक्षा TET आता अनिवार्य. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ही बातमी. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आदेश जारी केलेला आहे. आता सर्व शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक ठरणार आहे. महाराष्ट्रातील एक ट्रस्ट विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे, शिक्षकांना 2 वर्षाच्या आत TET परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. 2010 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना ही अट लागू करण्यात आलेली आहे. ज्यांनी आधीच TET परीक्षा दिलेली आहे व ते सरकारी नोकरीत आहे, त्यांची सरकारी नोकरी कायम राहणार आहे. परंतु जे सरकारी सेवेत आहे परंतु TET परीक्षा न देता ते सरकारी सेवेत लागलेले आहे, अशा सर्व शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण करावी लागणार आहे. परंतु माननीय उच्च न्यायालयाने ज्यांच्या सेवेत फक्त 5 वर्ष उरलेली आहेत त्यांना काही प्रमाणामध्ये सूट देण्यात आलेली आहे. पण नवीन पदोन्नती किंवा कायम नियुक्तीसाठी TET परीक्षा आता उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. सदरचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा व अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.